कशी आहे माझी यूट्यूब फॅमिली? मस्त आहात ना? अहो, मस्तच राहायचं आहे आपल्याला आणि आनंदातच राहायचं आहे. आणि मला माहिती आहे की तुम्ही सर्व खूप आनंदी आहात आणि खूप मस्त आहात आणि मीही तुमच्यासारखीच आहे मस्त आणि तुम्हीही माझ्यासारखेच आहात छान असे. तर आज मी तुम्हाला काही गप्पा मारायला आलेली आहे. तर तुम्हाला माझी गप्पाही आवडते की नाही हे मला सांगा. पण त्याच्या आधी हा माझा छोटासाच व्हिडिओ आहे, तर तुम्ही प्लीज नक्की बघा पूर्ण. म्हणजे मला असं खूप टाईम झाला की वाटत होतं की तुमच्याशी बोलावं, त्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. आपण ना जेव्हा सकाळी उठतो ना, तेव्हा ना सर्वात प्रथम ना आपण देवाचे आभार मानायला हवे. तुम्ही म्हणणार का? तर ह्यासाठी की त्यांनी आपल्याला अजून एक जीवन जगायला दिलेलं आहे. खूप सुंदर असं हे आयुष्य आहे आपलं, ज्याच्यात त्याने आपल्याला अजून एक दिवस दिलेला आहे. यासाठी जेव्हा तुम्ही उठतात ना, तेव्हा प्लीज देवाचे आभार माना की देवा thank you हे सुंदर आयुष्य देण्यासाठी आणि हे सुंदर आयुष्य जगायला अजून एक तो दिवस मला दिला ह्यासाठी. आणि ह्यानंतर जेव्हा आपण सुरुवात करतो ना, नेहमी पॉझिटिव्ह विचारांनी करा. म्हणजे तुम्ही उठता तर असा विचार करा, हां आजचा माझा स्वयंपाक खूप छान झालेला आहे, आजचा माझा दिवस खूप छान गेलेला आहे, आजचं वातावरण खूप छान आहे, आज माझा दिवस एकदम आनंदमय झालेला आहे, आज मी माझ्या आवडत्या व्यक्तीबरोबर खूप सारा वेळ घालवला आहे. आता तुम्ही म्हणाल की अजून दिवसाची सुरुवात नाही झाली आणि ही आम्हाला काय सांगते. तर मी तुम्हाला ह्यासाठी सांगते कारण की आपण जेव्हा पॉझिटिव्ह बोलतो ना, म्हणजे एखादी गोष्ट पॉझिटिव्ह म्हणजेच काय, तर ती गोष्ट झाली आहे असं करा. आपण असं नाही की ती होणार आहे, होणार आहे पाठीमध्ये आपल्यासाठी ना भरपूर सारे असे विचारतात, अरे होणार आहे ना, कशी होईल काय माहिती, कसं जाईल काय माहिती. असं न करता तुम्ही असं विचार करा की गोष्ट झाली आहे. तुम्ही ना एकदा ही गोष्ट ना करून बघा, तुम्हाला खरंच म्हणजे खूप असं छान वाटेल, तो दिवसही छान वाटेल. बट त्या दिवसामध्ये ना कधीही असा एखादा निगेटिव्ह थॉट आणू नका डोक्यात की यार सकाळी मी असं असं बोललो होतो पण ह्यातला दिवस होतच नाही. कारण की एक आपला असा जो पॉईंट येतो ना निगेटिव्ह, त्याने पूर्ण वेळ जो आपला दिवस असतो ना तो त्याच्यातच जातो आणि आपलं जे काही आपण सकाळी ठरवलेलं असतं त्याच्या उलटच होतं. मग तुम्ही म्हणशाल अरे हा उलट कसा गेला, तर ह्याच्यासाठी. तर तुम्ही ना नक्की एकदा असं पॉझिटिव्ह बोला की तो दिवस खूप छान गेलेला आहे आणि ते विचार तिथेच सोडून द्या की आपण सकाळी काय बोललो होतो. ते वातावरण आपलं नॉर्मली जगायला चालू करा, त्याच्यात असा निगेटिव्ह विचार एकही मनात आणू नका. आणि आलाच ना, अरे यार काय होतंय, नाही नाही चांगलं होतंय, चांगलं झालंय माझं, असं बोला. तो थॉट जो निगेटिव्ह आहे ना तो तिथेच स्टॉप करा तुम्ही आणि त्याच्या जागी पटकन आपला पॉझिटिव्ह थॉट आहे ना असं फेकून द्या. बघा खरंच तो आपला दिवस आहे ना खूप छान झाला. माझ्याही आयुष्यात असं असायचं ना की खूप सारं वातावरणामधून ना असं खूप असे माझ्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचारायचे. सतत माझं असं डोकं ना दुखत राहायचं, असं वाटायचं काय करू काय नको, सतत स्वतःलाच त्रास होत होता. मग थोड्या दिवसांनी मी असा विचार केला, नाही जाऊ दे ना, ठीक आहे, कोणी आपल्याला काही असेल बोललं असेल काय असेल, ओके ठीक आहे, हा असं बोलून तिथेच संपवून टाकायचा, विचार करायचा नाही काही नाही. कारण की आपण जेवढा विचार करतो ना, खरं सांगते, तर आपलं तेवढंच आपल्या शरीरालाही त्रास होतो आणि आपलं दिवसभर डोकं दुखतं आणि आपलं सतत माइंडमध्ये तेच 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 आणि त्याच्यात अजून निगेटिव्ह असे थॉट असे भरत जातात. तर आपण ना काय करूया माहिती आहे का, हे निगेटिव्ह थॉट नाही येण्याआधी तिथे स्टॉप करायचे, लक्षच द्यायचं नाही. कोणी आपल्याला तुम्हाला दिवसभर तर तुमचा बॉस जरी तुम्हाला कधी काय बोलला ना कामावर किंवा घरात कोणी, ओके ठीक आहे असं बोला आणि नंतर असा श्वास घ्या आणि श्वास सोडा. तुम्हाला खरंच रिअलाईज होईल की खूप छान वाटेल आणि असं वाटेल की वाव किती छान आहे हे. जेव्हा आपण पॉझिटिव्ह विचार करतो तेव्हा असं 5-10 मिनटं तुम्हाला जितकं जमेल तितकं करा आणि परत आपण त्या पॉझिटिव्ह थॉटमध्ये तुम्ही जावा, खरंच छान वाटेल. आपला हा दिवसभराचा तुम्ही असं करा. रात्री झोपतानाही ना आपण आपल्या देवाचे आभार मानले पाहिजे. तर तुम्ही म्हणाल का, तर का ह्याच्यासाठी, कारण की एक दिवस हा आपला खूप छान गेलेला आहे. कोण म्हणेल की ताई काय आम्हाला कंटाळा येतो ह्या आयुष्याचा, नुसती ती धावपळ दगदग आणि हे. पण मी सांगू का, आपल्यापेक्षाही काही जण असे आहेत ज्यांना हे आयुष्य खूप कठीण आहे, पण तेही खूप हसत जगत आहेत. आणि आपल्याला जे काही देवाने हे आयुष्य दिलेलं आहे तर आपणही करूया ना एन्जॉय. कशाला आपण नको त्या गोष्टींचा विचार करूया, नको ते थॉट मनात आणूया, करूया थोडंसं एन्जॉय आणि जगूया हेही आपलं आयुष्य. तर आपणच मनातून एकदम स्वच्छ आणि पॉझिटिव्ह राहिलो ना तर खरंच हे आयुष्य चांगलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात ना चढ उतार हे येतच राहतात आणि आपण जोपर्यंत हे चढ उतार बघत नाही, सुखदुःख बघत नाही, तोपर्यंत आपल्याला काही समजतही नाही आणि समोरची व्यक्तीही कळत नाही आपल्याला. त्यामुळे आपल्या आयुष्यात कधीही हे चढ उतार येऊ दे, पण तुम्ही खरंच या गोष्टींचं आहे ना असं म्हणजे सोडून द्या बाकीच्या गोष्टी आणि चढ उतारही जे काही येत राहतील ना एन्जॉय करा. माणसांना ओळखायला शिका, कारण की आपल्याला आपल्या सुखदुःखात आणि या चढ उतारीमध्ये आपण आपल्या माणसांना खूप छान ओळखतो आणि आपण सगळ्यात पहिलं ना आपण स्वतःला खूप छान ओळखतो. ह्यासाठी मी तुम्हाला एक सांगते की आपल्याला ना जास्त असं कोणाची गरज असेल नसेल, आपल्या प्रत्येक माणसाला कधी ना कधी गरज असतेच कोणाची. पण अजून एक मी तुम्हाला सांगते की ना आपण आपल्या आयुष्यात ना स्वतःवर प्रेम करायला शिका. आता तुम्ही म्हणा ताई स्वतःवर प्रेम कसं करायचं, तर करायचं ना, आपणही एक व्यक्ती आहे, आपणही एक माणूस आहे. कधीतरी ना तुम्ही स्वतःला वेळ देऊन बघा की म्हणजे स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी असं बाहेर फिरायला जा, कधीतरी स्वतःलाही thank you बोला, कधी स्वतःला सॉरी बोला. भले तुम्ही आयुष्यात आजचा दिवस छान घालवला तरीसुद्धा आपण असं स्वतःला म्हणू शकतो की सॉरी, आज जर माझ्याकडून काही राहिलं असेल ना तर खरंच सॉरी, आणि स्वतःला thank you म्हणा. स्वतःला असं बोला की तू खूप छान आहेस, तू खूप सुंदर आहेस, तू माझ्यासोबत आहेस. म्हणजे आपल्याला ना जास्त कोणाची गरजपेक्षा आपण जेव्हा आपल्यासोबत असतो ना, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही ना स्वतः आतून असे राहा की येस, तू माझ्यासोबत आहेस, तू माझं अस्तित्व जे काही आहेस ना खूप छान आहे, तू माझ्यासोबत अशीच राहा. किंवा बॉईज असेल त्यांनी म्हणा की माझ्यासोबत असाच राहतो. कधीतरी स्वतःला thank you बोला, कधीतरी स्वतःला सॉरी बोला. रोज बोलला तरी काही हरकत नाही. आपण काही लोकांना उगाच thank you आणि उगाच सॉरी बोलतो, त्यापेक्षा स्वतःला कधीतरी बोला की thank you आणि सॉरी. बघा खूप आयुष्यात फरक पडतो. कारण की हा माझा पर्सनल अनुभवसुद्धा आहे. मी सुद्धा कधीतरी असं खूप आपण लोकांना मदत करतो, खूप आपण लोकांची काळजी घेतो, पण आपण त्यामध्ये ना आपल्याला हरवून जातो. असं मनात विचारच येत नाही की आपणही एक व्यक्ती, आपलंही एक मन आहे, आपल्या मनाचा आपल्याला विचार केला पाहिजे. जर समोरचं नाही तर आपण तरी. तर कधीतरी आहे ना असे आपल्या दिवसभरातला वेळ नको आहे हो. दिवस म्हणजे असं पूर्ण अख्खं दिवसभरातला असा पूर्ण वेळ नको आहे. तर कुठेतरी 5 मिनटं आपण असं शांत बसा, डोळे बंद करा आणि थोड्या वेळासाठी सगळं विसरून जावं आणि स्वतःला ना thank you बोला की thank you, आजचा दिवस खूप छान गेला आहे तुझ्यामुळे, तू माझ्यासोबत आहेस म्हणून खूप छान गेला आणि thank you so much, माझ्यासोबत असाच उभा राहा, अशीच राहा उभी, असं बोला स्वतःला. त्यात तुम्ही असंही बोला की माझ्याकडून काही चुकलं असेल तर खरंच खरंच सॉरी. कधीतरी स्वतःच्या सुंदरतेची तारीफ करा की वाव, तू आज खूप छान दिसतेस किंवा आज तू खूप छान दिसतोयस, वाव you R great, तूच आहेस. म्हणजे स्वतःची अशी तारीफ करा. कशाला कोणी आपल्याला बोलायला पाहिजे की तू कशी आहे, तू कसा आहे. स्वतः स्वतःची तारीफ करून बघा ना यार, किती भारी वाटेल. आजची बकबक माझी तुम्हाला आवडली आहे की नाही मला नक्की सांगा. पण खरंच दिवसातून ना तुम्ही स्वतःला सॉरी thank you बोला. त्याचबरोबर सकाळी उठल्यावर देवाचे आभार माना, रात्री झोपतानाही देवाचे आभार माना. आणि जर ह्याच्यावरती ना मी अजून व्हिडिओ बनवत जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सांगा. मी अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये गोष्टी तुम्हाला सांगत जाईल की स्वतःवरचं प्रेम कसं करावं आणि पॉझिटिव्ह आपण गोष्टी कशा अजून करू. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल माझा हा, तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन जे कोणी असतील ना प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे मलाही समजेल की <coughs> माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत, छान वाटत आहेत की नाही, आणि मी अजून व्हिडिओज बनवू का आणि कशावर बनवू. पण आजचा व्हिडिओ प्लीज मला सांगा की तुम्हाला कसा वाटला असेल, कारण की मी आतापर्यंत गावातले व्हिडिओज बनवले आहेत, इकडचे तिकडचे व्हिडिओज बनवले आहेत. पहिल्यांदाच मी तुमच्याबरोबर असा थोडा वेळ घालवला आहे, थोडंसं मला वाटलं मी तुमच्याशी बोलली आणि मला खूप छान वाटलं तुम्हाला सांगून. खूप टायमापासून विचार चालू होता की तुमच्याशी बोलावं आणि आज मी बोलली.
Thank you सगळ्यात पहिलं मला की मी आज वेळ काढून तुमच्याशी बोलली आणि परत भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.